मलकापूर शहरात रस्त्यावरल्या खड्ड्याने वाहनधारकांची कसरत. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील मलकापूर शहराच्या मध्यभागी असलेल्या पाण्याच्या व्हॉल्वमधून सतत पाणी जात असल्याने पाण्याने नागरिकांना चांगलेच हैराण केले आहे. सतत वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे नागरिकांसह वाहन चालक देखील हैराण झाले आहेत. रस्त्याच्या मध्यभागी पाण्याचा प्रवाह सुरू असल्याने वाहनधारकांना चांगलीच कसरत करावी लागत आहे. संबंधित विभागाने तात्काळ या ठिकाणी वाहत्या पाण्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांच्यातून होऊ लागली आहे. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील मलकापूर शहरातील विठ्ठल मंदिर नजीक पाण्याचा व्हॉल्व आहे. या ठिकाणी व्हॉल्वमधून पाणी जात असल्याने रस्त्यावर पाण्याचा प्रवाह सुरू राहत आहे. यामुळे वाहनधारकांना या ठिकाणी चांगलीच कसरत करावी लागत आहे. त्यातच या मार्गावरील रस्त्यावर पूर्णतः खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे खड्डे चुकून प्रवास करताना नागरिकांसह प्रवासी वर्गाला व वाहनधारक यांना जीव मुठीत घेऊन जावे लागत आहे. या मार्गावर सतत अवजड वाहन त्याचबरोबर दुचाकी वाहनधारकांची गर्दी कायमच असते. शिवाय वृद्ध नागरिक, शालेय मुलं यांची देखील नेहमी वर्दळ सुरू आहे. त्यामुळे सतत असलेल्या पाण्याच्या प्रवाहातून अनेक वेळा बेदरकार वाहनधारकांचा फटका नागरिकांना बसत आहे. तरी या ठिकाणी संबंधित विभागाने तात्काळ लक्ष घालून येथील पाण्याचा प्रवाह त्वरित बंद करून या ठिकाणी पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांच्यातून होऊ लागली आहे.